अतिशय आनंदाची भावना आहे, कारण फार असं सहजासहजी कोणाला साध्य होत नाही. माझ्या एकंदर नशिबाने किंवा माझ्या एकंदर केलेल्या कष्टाचं हे चीज झालं असं मला वाटतंय आणि मी ते कुठेतरी पूर्ण झालं, हा माझ्यासाठी फार आनंदाची गोष्ट झाली आहे, माझ्यासाठी फार अभिमानाची गोष्ट असं मला स्वतःलाच वाटतंय, कारण हा पुरस्कार फार मोठा आहे आणि हा पुरस्कार मिळणं म्हणजे मी आत्तापर्यंत केलेल्या धडपडीचं, मी आत्तापर्यंत केलेल्या कामाचं, कामाची कुठेतरी पावती मिळाली असं मला वाटतंय. त्यामुळे मला झालेला आनंद हा अवर्णनीय आहे असं मी म्हणेन.
अ, साहेब, एक मुद्दा हा आहे की सामाजिक जाणीवांच्या सामाजिक जाणीवामधून तुम्ही विनोदातून फुंकर घातलेली आहे. त्या सगळ्या सामाजिक जाणीवांची कसं मागं वळून पाहताना जाणीव होते?
काय सामाजिक सामाजिक जाणीवा हा असतील, क कदाचित सामा सामाजिक जाणीवा झाल्या असतील, पण माझा उद्देश फक्त एक एकच होता की कॉमेडी करणे, की लोकांना जास्तीत जास्त आनंद देणं, लोकांच्या चेहऱ्यावर हसू फुल फुलले फुटलेलं मला बघणं, हा माझा मकसद होता जास्तीत जास्त, आणि तो मी साध्य केला असं मला वाटतंय.
तुम्ही चित्रपटातील हिरो आहात. अलीकडच्या काळात सीमेवरच्या हिरोंची देखील चर्चा आहे. त्या हिरोंबद्दल तुम्ही काय सांगाल?
कुठल्या
सीमेवरच्या.
सीमेवरती ऑपरेशन सिंदूर राबवलं गेलं, ते एक हिरो आणि तुम्ही एक हिरो, तर त्या हिरोबद्दल तुमचं काय आहे?
सीमेवरच्या? त्या हिरोबद्दल माझ्यावर चर्चाच होऊ शकत नाही. ते कुठे हो, ते खरे हिरो आहेत, आम्ही पडद्यावरचे हिरो आहोत. त्यामुळे त्यांच्याबद्दल आमची चर्चा ही करणे फोलच आहे, म्हणजे त्यांच्या जवळपास सुद्धा आम्ही पोचू शकत नाही. अर्थात अर्थात सगळ्यांना माहिती आहे आणि ते खरंसुद्धा आहे. तेव्हा ते ग्रेट आहेत लोक, ते आहेत म्हणून आम्ही आहोत.
त्यांनी राबवलेल्या ऑपरेशन सिंदूरबद्दल तुमचं मत?
व क्या बात आहे, म्हणजे जे झालेली आहे ना, पूर्ण केलेली आहे ती, एक कुठलं तरी एक असं जे एखादा बदला घेतलेला आहे, हे खरंच आनंदाची गोष्ट आहे. म्हणजे लोकांना त्यामुळे थोडासा दिलासा मिळालेला आहे.
तुम्ही त्या दिवशी नव्हता, पण तुम्ही आज आहात.
हां. <laughs>
अं, तुमचा रोल जगात कोणीच करू शकत नाही असं मामांनी सांगितलं आम्हाला, त्याबद्दल काय सांगाल? आणि आज पुरस्कार मिळताना सोबत होता.
नाही. अ, नाही, अ, म्हणजे खरोखरच फार आनंद होतोय. आमच्यासाठी फार ही अभिमानाची गोष्ट आहे की आज जेव्हा आम्ही तिथे बसलो होतो, मी, माझे दीर होते बरोबर, माझा पुतण्या, माझे मेहुणे आणि एक त्यांचं कुटुंबीय म्हणून आम्ही जेव्हा त्यांना पुरस्कार दिला गेला, उभे राहून ज्या टाळ्या वाजवल्या, अ, अक्षरशः माझ्या डोळ्यात पाणी आलं. कारण अ, देशातला हा एक सर्वोच्च पुरस्कार आहे आणि क- तो आपल्या माणसाला मिळाला. त्यांच्या इतक्या वर्षांच्या सगळ्या मेहनतीचं, अ, त्यांनी एकाग्र चित्ताने जे काही त्यांचं काम केलं ना, त्याची ही पोचपावती आहे. आणि अशोक नेहमी म्हणतात की त्यांच्या सगळ्या पुरस्कारांचा मध्ये सर्वात मोठा वाटा त्यांच्या प्रेक्षकांचा आहे.